Snow Music Studio.
Bodwad तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेत शिवारांचे खूप मोठे नुकसान झालेले असून शेतकरी हवालदिल झालेला आढळून येत आहे. अशातच या शेतकऱ्याला शासनाकडून पंचनाम्याची व भरपाईची अपेक्षा आहे, परंतु शासन शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने फासत असल्याबाबतची तक्रार शेतकऱ्यांनी करत बोदवड तहसीलदारांना निवेदन दिले. यावेळी आता शेतकऱ्यांनी कुठल्याही पक्षात न जाता आता फक्त शेतकरी हा एकच पक्ष ठेवावा याबाबतचेही मनोगत यावेळी शेतकऱ्यांकडून करण्यात आले. तसेच एका आठवड्याच्या आत शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला न दिला गेल्यास येणाऱ्या आठवड्यानंतर समस्त शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठे आंदोलन केले जाईल याबाबतचा इशाराही यावेळी देण्यात आला.
शेतकऱ्यांचे प्रतिनिधी यांनी शासनाला जे निवेदन दिले किंवा ज्या सूचना दिल्या त्या तर दिल्याच, परंतु माझं एक शेतकऱ्यांना रिक्वेस्ट आहे, एक एकी व्हा, एकी करा. कोणत्याही पक्षामध्ये तुम्ही सर्व कोणत्याही पक्षामध्ये जा, आम्ही कोण आपण रोखणार नाही, परंतु शेतकरी म्हणून एकच पक्ष तुमचा ठेवा तरच आपल्याला न्याय मिळेल. शासन फक्त पान पानपुसते आहे, आपल्याला शासनाला दाखवून द्यायचं आहे की शेतकरी काय चीज असते. आमच्या शेतकऱ्यामुळे तुम्ही जीवन जगत आहात, एवढ्या ढेऱ्या तुमच्या होत आहेत आमच्यामुळे. आमचं आम्ही घामाचे पाणी करून शेतामध्ये राब राब राबतो. आजचाच प्रसंग, आमचे मान्यवर अधिकारी हे कालच्या दिवशी फक्त पाण्यामध्ये थोडे ओले झाले तर आज आजारी पडले. आमचा शेतकरी रात्रंदिवस पावसामध्ये रात्र न पाहता दिवस न पाहता राब राब राबतो आणि सामान्य माणसाला किंवा तुमच्या अधिकाऱ्यांचे पोट भरतोय, तर याची जाणीव तुम्ही न ठेवायला पाहिजे. आणि माझं शेतकरी बांधवांना विनंती असेल की त्यांनी एकी करा, कोणत्याही पक्षामध्ये तुम्ही जा, परंतु तुमच्या शेतकरी म्हणून एकी ठेवा आणि त्यानंतरच आपल्या मागण्या आपल्याला मंजूर करता येतील. जर का शेतकऱ्याच्या आठ दिवसामध्ये मान्य बोदवड तालुक्यामध्ये मागण्या मान्य झाल्या नाही तर येणाऱ्या पुढच्या आठवड्यात आम्ही तीव्र आंदोलन बोदवड तालुका तहसीलमध्ये करणार आहोत. हिच्यात कोणत्याही पक्षाचा समावेश नसणार, इथं फक्त शेतकरी लोकांचा समावेश असेल.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
असताना मात्र प्रचलित निकष या महाराष्ट्र शासनाचे जे चाललेले आहेत त्या तात्पुरत्या मलमपट्टीने कुठलंही भागणार नाही. या शासनाला नियम बदलावेच लागणार आहेत. अनेक ठिकाणी जमिनी खरडून गेलेल्या आहेत, अनेक शेतकरी बांधवांचे मोठे अतोनात नुकसान झाले आहे. असं असताना गेल्या आठ पंधरा दिवसापासून या जळगाव जिल्ह्यातली यंत्रणा नव्हे तर बोदवड तालुक्यातल्या यंत्रणेने मला असं वाटतं त्या ठिकाणी निरंक अहवाल आपला बोदवड तालुक्याचा पाठवला की काय, म्हणून या बोदवड तालुक्याचा त्या ठिकाणी समावेश केलेला नसल्याचं बातमीपत्रामधून समजतंय. माझी या निमित्तानं आमच्या सगळ्यांच्या वतीनं विनंती असणार आहे आणि या, या माध्यमातून की आपण या दोन दिवसामध्ये हा सामूहिक अहवाल जवळपास ऐंशी टक्के नुकसान हा सरसकट झाले असल्या कारणामुळे कुणाच्याही बांधावर जाऊन त्या शेतकऱ्याची अवहेलना प्रशासनाने न करता या ठिकाणी सर्वदूर माहिती आहे, सर्वदूर जाऊन आलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही निकषाची इतर ठिकाणी फेरफार न करता आपण सर्वांनी ऐंशी टक्के नुकसानीचा आमचा पंचनाम्याचा अहवाल हा शासन दरबारी पाठवावा अशी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मागणी करण्यात येत आहे. आमचे नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांनी त्या ठिकाणी राज्याच्या ठिकाणी राज्यपाल महोदयांना विशेष अधिवेशन या ठिकाणी बोलावण्याचं काम या पूरग्रस्तांसाठी केलेलं आहे. त्या आव्हानाला आमच्या बोदवड तालुक्याच्या वतीनं मोठा पाठिंबा त्या ठिकाणी आम्ही देत आहोत आणि पुढील निकषाच्या बदलवल्याशिवाय तुम्हाला या ठिकाणी लोकांना भरपाई देता येणार नाही. तोंडाला पानं पुसण्याचं काम या महायुती सरकारने करू नये, अन्यथा या सबंध शेतकरी बांधवांच्या वतीनं बोदवड तालुक्याच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
साहेब यांना तालुक्यातील बोदवड तालुका काँग्रेसतर्फे आणि सर्व शेतकऱ्यांतर्फे आम्ही निवेदन करतो की बोदवड तालुका बातमीपत्रातून समजलं की बोदवड तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली नाही, कारण तालुक्याची यादी जाहीर झाली त्या यादीमध्ये बोदवड तालुक्याचा समावेश नव्हता. त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन दिलं आणि त्याचा समावेश करण्यात यावा. अधिकाऱ्यांची झालेली चूक ती शासनाने दुरुस्त करावी आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय द्यावा. बोदवड तालुक्याचा त्यामध्ये समावेश करून सरसकट पंचनामे करावे आणि शेतकऱ्यांना अशी छोटी मोठी तोडकी मोडकी मदत न करताना त्यांना शंभर टक्के कर्जमाफी द्यावी आणि त्यांना दुबार उभं राहण्यासाठी तात्काळ आर्थिक मदत करावी, जेणेकरून त्यांना रब्बीची पेरणी करता येईल, अशी मी साहेबांना विनंती करतो.
या ठिकाणी बोदवड तालुक्यातील शेतकरी बांधव अतिवृष्टी आणि सततच्या पावसामुळे शेतपिकाचे होत असलेले नुकसान, कापसाची होत असलेली सड, मक्याचं होत असलेलं नुकसान, तसंच केळी, मोसंबी, लिंबू या फळपिकाचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. आणि या नुकसानीसाठी सरसकट पंचनामे करून शासनाने शासन दरबारी महसूल यंत्रणेने आमच्या मागण्या पोचवाव्या आणि पंचनामे करून घ्यावे यासाठी आज सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी जमा झालेले आहे. आणि जे या सरकारने किचकट निकष लावलेले आहे, निवडणुकीच्या पूर्वी जो जी आर काढलेला होता तो निया तो जी आर बदलून मदत देण्याची भूमिका जी शासनाची आहे ती चुकीची आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ज्या निकषानुसार मदत देण्यात आलेली होती त्याच पार्श्वभूमीवर आता शासनाने मदत द्यावी आणि सरसकट पंचनामे करावे या मागणीसाठी आम्ही सर्व या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस आणि सर्व शेतकरी बांधव, सर्व पक्षीय शेतकरी बांधव या ठिकाणी एकवटून शासन दरबारी आमचं म्हणणं मांडण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहे. तरी सर्वांच्या वतीने
शासनाचे प्रतिनिधी बी डी पाटील.
शासनाचे प्रतिनिधी बी डी पाटील सर यांना आमची विनंती आहे की साहेब, आमच्या ज्या तीव्र भावना आहे, आमच्या ज्या व्यथा आहे त्या आपण आपल्या मार्फत शासनापर्यंत पोहोचवाव्या आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा. तसेच आपल्या यंत्रणेला तात्काळ आदेश देऊन सरसकट पंचनामे करून घेण्यात यावे, कारण सततच्या पावसाने सबंध शेतकऱ्यांचं सर्व पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि ही जे नुकसान आहे हे भरून निघणार नाही, म्हणून आपण कुठलेही निकष न लावता सरसकट पंचनाम्यांचे आदेश द्यावे ही सर्वांच्या वतीने, सर्व पक्षीय बांधवांच्या वतीने, सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो.